गृहमंत्री राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. राज्य सरकार हाय हाय, राज्य सरकार हाय हाय, गृहमंत्री हाय हाय. अरे देश की बेटी करे पुकार, देश की बेटी करे पुकार, इज्जत बचाओ, इज्जत बचाओ. देश की बेटी करे पुकार, इज्जत बचाओ, इज्जत बचाओ. देश की बेटी करे पुकार, इज्जत बचाओ, इज्जत बचाओ. राजीनामा द्या, राजीनामा द्या, गृहमंत्री राजीनामा द्या. राज्य सरकार हाय हाय, राज्य सरकार हाय हाय. राजीनामा द्या, राजीनामा द्या, गृहमंत्री राजीनामा द्या. राज्य की
महिला प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रोहिणीताई खडसे यांच्या आदेशाने राज्यभर आंदोलन होत आहेत. आपण बघाल, राज्यात आणि देशामध्ये महिला असुरक्षतेचं प्रमाण वाढत आहे. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचं प्रमाण सुद्धा वाढत आहे. नुकतीच झालेली अक्षता भोईर, ही अक्षता म्हात्रे ह्याची जी घटना आहे ती ताजी असतानाच उरणमध्ये सुद्धा आमची यशस्वी शिंदे हिच्यावर सुद्धा अ, मोठ्या प्रमाणामध्ये खून करून आमच्या उरणच्या वेशीवर तिला टाकली गेली. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण बघाल की नाव्यामध्ये पण परवा एक घटना झाली आणि तिच्या डोक्यामध्ये रॉड टाकला आणि ती सुद्धा मुलगी हॉस्पिटलला ऍडमिट आहे. दरोड्यांचं प्रमाण वाढलं आहे, महिला अत्याचाराचं प्रमाण वाढलं आहे आणि आपण बघाल तर कुठलीही महिला सुरक्षित नाही आहे. महिलांना असुरक्षितेची भावना राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढायला लागलेली आहे. आपण बघाल, राज्यकर्त्यांना याच्याकडे लक्ष देण्याची अजिबात गरज वाटत नाही आणि जर महिला अत्याचाराचं प्रमाण वाढताना ते नाकारते आहेत, त्यांना या महिला सुरक्षित ठेवू शकत नाहीत, म्हणूनच कुठेतरी या सगळ्या प्रकरणाला जातीयवादाचा रंग दिला जातो. उरणला आमची यशस्वी शिंदे जी मुलगी होती तिच्यावर तिचा खून केला. आपण बघाल तर एवढ्या वाईट पद्धतीचे असा खून झाला की उरणमध्ये अशी घटना आजपर्यंत कधी घडली नव्हती आणि उरणच्या संस्कृतीला कालिमा घटना करणारी घटना घडली, परंतु तो मुस्लिम समाजाचा होता. पण मी असं म्हणेन, मग आमच्या ज्या ठिकाणी अक्षता म्हात्रेवर जेव्हा असा प्रकार घडला तेव्हा पुजाऱ्यांनी तिच्यावर बलात्कार केला होता. मग आपण आम्ही असं त्याला जातीयवादाचा रंग देऊ का? नाही द्यायचा आहे, कारण राज्य आणि आपण सगळे समाज म्हणून एकतेच्या भावनेने राज्यामध्ये एकत्रपणाने राहिलो पाहिजे. कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा मुलगा अत्याचार करतो असं नाही आहे, पण पुरुषांची मानसिकता बदलण्याची गरज आहे. पुरुषांनी महिलेकडे आत्मसन्मानाने बघण्याची गरज आहे. महिला ही उपभोगाची वस्तू नाही आहे असं समाज प्रबोधन करण्याची गरज आहे आणि कायदे सुद्धा कडक करण्याची गरज आहे. आणि आपण बघाल, युवक व्यसनाधीन होत चाललेला आहे. अंमली पदार्थाचं सेवन जास्त प्रमाणामध्ये त्याचा जे विक्री आहे ती होत आहे. आणि अशा प्रकारे अशा कुठल्या तरी गोष्टींना आळा घालण्याची गरज आहे. एकीकडे त्यांच्या नोकऱ्या गेल्या, ते व्यसनाधीन झालेत आणि या कुठेतरी या अशा भावनेतील महिला असुरक्षित झालेल्या आपण बघत आहात राज्यामध्ये. आणि असंच जर घडत राहिलं तर राज्य हे वेगळ्या दिशेला वाटचाल केल्याशिवाय राहणार नाही. हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. म्हणूनच हे राज्याचे राज्यकर्ते जे आहेत यांना महिलांकडे लक्ष देण्याची गरज आहे. हे फक्त राजकारण करत आहेत आणि धर्माधर्मात, जाती जातीमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न कुठेतरी होतोय, हा थांबला पाहिजे. यासाठी आज आम्ही खारघर सतीश पाटील साहेब आणि आमच्या राजश्री ताई यांच्या दोघांच्या माध्यमातून या ठिकाणी रस्त्यावर येऊन खारघर येथे नवरंग चौका- चौकामध्ये आंदोलन करत आहे. अशीच आंदोलनं राज्यभरामध्ये होत आहेत आणि हे जर थांबलं नाही तर आम्ही मंत्रालयावर आम्ही सगळ्याच महिला भगिनी राज्यभरातून धडक मोर्चा घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही, एवढ्या या निमित्ताने आम्ही सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. मी तुम्हाला आता सांगितलं ना, मानसिकता बदलण्याची गरज आहे. महिलेकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदलला गेला पाहिजे. सगळ्याच ठिकाणी राजकारण करायचं नसतं. त्या सुद्धा एक महिला आहेत, त्यांनी महिलांची भावना समजून घेऊन त्या सरकारमध्ये आहेत, आमची भावना सरकारपर्यंत पोहोचवावी ना. मी अशी मागणी केलेली आहे की त्याला ती केस फास्ट ट्रॅक मध्ये चालवून त्याला फाशी दिली पाहिजे. फक्त त्याला कोर्टासमोर हजर केलं म्हणजे काय मोठेपणा केला नाही. त्याला कोर्टासमोर हजर करून जास्तीत जास्त पीसी घेऊन त्याला जास्तीत जास्त कारवाई होईल यासाठी ही आमची पुढची भूमिका असेल.
आपण पाहिलं असेल या वर्षभर ज्या महाराष्ट्रामध्ये महिलांवर, मुलींवर जो अत्याचार चालू आहे आणि त्या अत्याचाराला धरून आमच्या महिला अध्यक्ष रोहिणीताई खडसे आणि या आमच्या नवी मुंबई पनवेलच्या निरीक्षक महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस भावनाताई आणि आपल्या आमच्या ग- रा- राजश्रीताई यांच्या मार्फत या महिला उत्स्फूर्त अशा आलेल्या आहेत. जागोजागी महिलांचे थवेचे थवे आहेत, सगळे भयभीत झालेले आहेत, पूर्ण महाराष्ट्रभर भयभीत झाले. आणि नेमकाच एक महिना झाला आपली नवी मुंबई, पनवेल, उरण या एरियातील सगळ्या महिला घाबरून आहेत, बाहेर जायला मागत नाहीत. प्रत्येक जण शाळेत असू दे, कॉलेज असू दे, असुरक्षिततेची भावना आपल्या या महाराष्ट्रात पैदा झालेली आहे. या राजकारण्यांना काहीच नाही पडलेलं. राजकारणी नुसते बेटी बचाव हे धोरण सोडून त्यांचं दुसरं स्कीम आणणं चालू आहे आणि हे लोकांची दिशभर दिशाभूल करण्याच्या प्रयत्नात आहेत. परंतु आता काही दिवसात तुम्हाला कळेल, दोन चार महिन्यात यांना दिवस जे आलेत खालचे दाखवायचे ते पूर्णपणे सगळे दाखवणार आहेत. आणि जो महिला अत्याचाराचा जो प्रकार चालू आहे, अक्षता म्हात्रेचा झाला, पुन्हा जयश्री शिंदेचा झाला, या सगळ्याचा आम्ही या महिला सगळ्या निषेध करत आहोत.